नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव दिनांक 14/12/2024 चा आजचा कांदा बाजार भाव आपल्या या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती वाढलेली आहे, कालच्यापेक्षा भरपूर आवक वाढलेली आहे आणि या आवकमुळे कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 450 गाड्याची आवक वाढलेली आहे. आपण सांगितल्याप्रमाणे आता इथून पुढे आवक वाढणारच आहे आणि बाजारभावावर भरपूर परिणाम होणार आहे. कालच्यापेक्षा आज कांदा बाजारावर भरपूर परिणाम आहे, ते कशा पद्धतीने झालेला आहे ते सांगणार आहे. तर तुम्ही जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव ते आज जवळजवळ 200 ते 300 रुपयाने कमी झालेला पाहायला दिसलेला आहे. तर काल काही वक्कल 4800 ते 5000 रुपये पण गेलेले होते, तर आज पण काही मोजकेच वक्कल 4500 ते 4400 दरम्यानच गेलेले आहे, काही मोजके वक्कल. आणि एक नंबर जो कांदा जो बाजारभाव आहे सोलापूर मार्केटमध्ये फक्त 4000 रुपये आहे. म्हणजे काही मागील 4 ते 5 दिवसांमध्ये जवळजवळ 3000 रुपयाने बाजारभाव पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक नंबर जो बाजारभाव आहे ते 4000 आहे आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे तो 3000 रुपये आहे आणि जो गोल्टा गोल्टी आहे ते 2000 रुपयापासून आहे. काल गोल्टा गोल्टी जो आहे ते 2500 रुपयापासून होता, तर आज गोल्टा गोल्टी जो आहे ते 2000 रुपयापासून सुरुवात आहे. आणि आज गरव्या कांद्याचा बाजारभाव, गरव्या कांद्याचा काही मोजकेच वक्कल 4800 ते 4500 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. आणि गरव्या कांद्याचा सुद्धा आज मार्केट कमी आहे आणि आवक वाढलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदा विषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.